एक मिनिट, एक मिनिट, पटकन.
चला चल, विचार विचार.
तर पहिला प्रश्न असा की आज शेतकरी अजित नवले असतील, राजू शेट्टी असतील, हे सगळेजण शेतकऱ्यांच्या सोबत BKCच्या कार्यालय, जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर आलेले आहेत. ते अंबानीच्या कार्यालयावर पण जाणार आहेत. कारण असं की तीन कृषी कायदा आणि ह्या विषय घेऊन विरोधात.
हा, तर मला असं वाटतं की कृषी कायदा जो आहे हा शेतकऱ्यांच्या हिताचा कायदा आहे, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवणारा कायदा आहे आणि कायदा रद्द करण्याची मागणी जी आहे ती या लोकशाहीमध्ये घटनेला धक्का देणारी आहे. एक तर त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याची मागणी करण्याचा शेतकऱ्यांना अधिकार आहे, आंदोलन करण्याचाही लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, परंतु आड्यामण भूमिका घेऊन फक्त कायदा रद्द करा अशा पद्धतीची मागणी जर केली आणि जर सरकारने जर ते मान्य केली तर सगळे कायदे रद्द करावे लागतील, कारण प्रत्येक कायद्याला विरोध होतच असतो. त्यामुळं मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी थोडीशी पॉझिटिव्ह भूमिका घ्यावी आणि राजू शेट्टीवर आंदोलन करतायत जे शेतकरी नेते आहेत त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण कृषी कायदा मागे घेण्याची मागणी सोडून त्याच्यामध्ये जर सुधारणा करावी, त्याच्यामध्ये बदल करावा, अशा पद्धतीची मागणी त्यांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. चला.